शिवसेना नेते आणि गुहागर मतदार संघाचे आमदार भास्कर जाधव यांनी चिपळूण तालुक्यातील त्यांच्या मूळ गावी तुरंबाव येथे कुटुंबासह मतदानाचा हक्क बजावलाय यावेळेस त्यांच्या पत्नी सुवर्णा जाधव मुलगा विक्रांत जाधव यांच्यासह कुटुंबातील अन्य सदस्यांनी देखील मतदानाचा हक्क बजावलाय या मतदानानंतर आमदार भास्कर यांनी नागरिकांना घराबाहेर पडून उत्स्फूर्तपणे मतदान करण्याचं आवाहन केलं आहे तर चौऱ्याहत्तराव्या घटनादुरुस्तीप्रमाणे दर पाच वर्षानं न चुकता निवडणुका व्हायला पाहिजे होत्या परंतु विद्यमान सरकारला ना लोकशाहीवर विश्वास ना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर घटनेवर विश्वास त्यामुळं त्यांनी कुठल्याही प्रकारचा लोकशाहीचा मान सन्मान न करता जवळजवळ नऊ वर्षानं ते ह्या निवडणुका आहेत खरं तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी स्थानिक जनतेला त्यांचा हक्काचा प्रतिनिधी मिळवून देणं हे खरं तर या निवडणुकीच्या माध्यमातून घडत असतं परंतु हे नऊ वर्षापर्यंत टाळण्यात आलं आणि म्हणून आता या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका फक्त आणि फक्त छत्तीसपैकी बारा जिल्ह्यातच होत आहेत त्यामुळं जनतेनं या लोकशाहीचा उत्सव म्हणून आणि लोकशाही त्या ठिकाणी शाबूत राहावी म्हणून न चुकता न घाबरता कोणाच्याही दबावाखाली कोणालाही दहशतीला बळी न पड़ता तुम्ही त्या जनतेनं मतदान करावं अशी विनंती करतो